नमस्ते मित्रांनो, आपल्याला नेहमीच्या जेवणामध्ये भोजनातील हानिकारक संयोग कुठले कुठले आहेत ते आपल्याला शोधायचे. आपण नेहमी जेवतो, आपल्याला माहीत नसते काय काय आपण भोजनामध्ये, काय काय आपल्या भोजनामध्ये असती वस्तू आणि काय आपण खातो, कुठल्या वस्तूबरोबर काय खातो आणि आपली पूर्ण काय करतो आपण शरीराची वाट लावून टाकतो. म्हणजे पोटात दुखणं, त्याच्यापासून ताप येणं, त्याच्यापासून थंडी येणं, खोकला येणं, हे सगळं त्या आपल्या खाण्यामुळं बिघडलेलं असतं. मग आपल्याला माहिती नसते की आपण कुठल्या जेवणं कशाबरोबर काय खावं ते. कुठला पण फळ खाल्लं तो ते पण एक प्रकारचं भोजन झालं. कुठे जरी काय खाल्लं तुम्ही, सपोज तुम्ही काय वडापाव खाल्ला ते पण एक भोजन झालं, म्हणजे कांदा भजी खाल्ली ते पण एक भोजन झालं. कुठलं फ्रूट खावा, फळ खावा तरी पण ते भोजनच झालं. मग कुठल्या वस्तूसोबत, कुठल्या फ्रूटसोबत आपण काय खाऊ नये बघा मित्रांनो. खरबुजाबरोबर लसूण, मुळा आणि मुळ्याची पाने, दूध किंवा दही नुकसानकारक असते. खरबुजा तुम्हाला माहीतच असेल खरबुजा म्हणजे काय ते. खरबुजाबरोबर लसूण आणि मुळा हे मेन खाणं अपायकारक असते. मित्रांनो, खरबुजा, याला खरबुजा म्हणतात. याला काय म्हणतात? खरबुजा. ह्याच्यासोबत आपल्याला लसूण खाऊ नये, मुळा, मुळ्याची पाने आणि दूध किंवा दही, दूध किंवा दही हे घेतल्याने नुकसानकारक असते. कारण खरबुजा हा गोड पदार्थ आहे, ह्याच्याबरोबर लसूण खाल्लं, लसणाला जरा वास वेगळा येतो जर लसूण खाल्लं, किंवा मुळा, मुळा हा सफेद आहे आणि मुळ्याची पानं, मुळा जर सफेद असेल तर त्याची पानं जरी हिरवी असली तरी ती म्हणजे त्याची भाजीसुद्धा त्याच्यावर खाऊ नये. आणि दूध पण सफेद आहे आणि दही पण सफेद आहे. म्हणजे हे सगळे लसूण, मुळा, मुळ्याची पाने, दूध, दही हे सगळे सफेद आहेत. मग हे सगळे व्हाईट आहेत तर ते, आणि मेन म्हणजे टरबुजा खरबुजा हा पिवळ्या रंगाचा आहे आणि तो गोड असतो. तर ह्याच्याबरोबर ते लसूण, मुळा आणि मुळ्याची पाने, दूध किंवा दही हे घेऊ नये. हे जर घेतले तर नुकसानकारक असते आणि ह्याच्याने काय होते, पोट दुखेल, पोटामध्ये कळा येतील आणि त्याच्यापासून ॲसिडिटी पण वाढते आणि मेन म्हणजे ॲसिडिटी वाढल्यानंतर अटॅक येण्याचा पण संभव ह्याच्यामध्ये असते. तर मित्रांनो एवढंच. आणि लक्षात ठेवा की कशाबरोबर काय काय खाऊ नये. आपण जे नेहमी दिवसभर घेतो ते भोजन घेतो आणि भोजनाबरोबर काय खाऊ नये ते मी दिलेच. आणि त्याच्यामुळं काय झालं आहे, ते जर तुम्ही शेअर केलं किंवा सबस्क्राईब केलं किंवा लाईक केलं तर तुम्हाला बाकीचे पण व्हिडिओ पटापट मिळतील. आणि आपल्याला आरोग्यदायी राहायचं आहे, आरोग्य राहायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त डॉक्टर लागू नये ह्याच्याबद्दल मी काही वस्तू कशाबद्दल काय खाऊ नये म्हणून आणते. तर मित्रांनो, नक्कीच बेल आयकन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. मित्रांनो, टरबूज खाल्ल्यावर त्याच्याबरोबर ह्या वस्तू खाल्ल्यानंतर हगवण पण लागू शकते.